1 एप्रिल 2022 रोजी तीन वेगवेगळ्या जागेवर साप असल्याची माहिती MH 29 helping hand वन्यजीव संस्थेच्या टीमला मिळाली व त्यांनी पहिला रेस्क्यू हा आर्णी तालुक्यातील परसोडा या गावाचे जागरूक नागरिक प्रवीण देशमुख यांच्या शेतात दोन साप असल्याची माहिती MH 29 helping hand टीमचे प्रमुख अनिकेत पंडित यांना दिली. माहिती देताच क्षणाचा विलंब न करता त्यांनी परसोडा या गावात आपल्या टीमसह धाव घेतली. तेथे शहानिशा केल्यानंतर कोब्रा नाग या जातीचा विषारी साप दिसून आल्याचे स्पष्ट झाले. टीम मेंबर आमिर खान, कुणाल जाधव यांनी या सापाला अतिशय चपळाईने रेस्क्यू केले. लगेच तेथे दुसरा रुखा या जातीचा बिनविषारी साप त्यांच्या घरावर असल्याचे समजले. हा साप श्रीपाल राठोड यांनी रेस्क्यू केला. तसेच तिसरा साप हा आर्णी तालुक्यातील उमरी या गावातून धामण या बिनविषारी जातीचा सुमारे 8 ते 9 फूट लांबीचा असून श्रीपाल राठोड यांनी तो साप रेस्क्यू केला व या तीनही सापांची आर्णी येथील वनविभाग येथे वनपरिक्षेत्र अधिकारी रुद्रेश रोडगे यांच्या मार्गदर्शनात रीतसर नोंद करण्यात आली व त्या सापास त्यांच्या निवासस्थानी पर्यावरणामध्ये मुक्त करण्यात आले. रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.